Samyak News. Samyak News.
जय भीम. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
जय भीम. मी विजय निलंगेकर. सम्यक न्यूज लाईव्हमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रो, मी आता दिल्ली येथील जंतर मंतरवर आहे. कारण आहे उद्या जो बीटी ऍक्ट आहे, बिहार येथील बोधिगया येथील बोधी महाविहार येथील जे काही बीटी ऍक्ट आहे तो बीटी ऍक्ट रद्द करण्यासाठी भंतेजी विनाचार्य यांनी जे देशभर फिरून हा आंदोलनाचा आजचा शेवटच्या बारा तारखेला जो आंदोलन ठेवलेलं आहे, या आंदोलनासाठी मी आलेलो आहे. आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे या ठिकाणी भंतेजी स्वतः आहेत आणि ते या ठिकाणी उद्याच्या आंदोलनाची तयारी काय चालू आहे पाहण्यासाठी सुद्धा स्वतः जातीने उपस्थित आहेत. आणि अशी आता मी आज दुपारपासून दिल्लीमध्ये आहे. दिल्लीमध्ये आहे ना, मी पाहतोय की जवळजवळ सर्व देशातून बौद्ध अनुयायी या ठिकाणी येत आहेत.
थोड़ा दूर उधर भी मत लगाना, क्योंकि चार प्रोग्राम आपके अलावा और भी हैं, कभी वो वो फिर कहेंगे हाँ कि हमारे प्रो- फिर वो हटवाएंगे, वो खुद हटवाएंगे, है ना।
अच्छा, जैसे आने के होते हैं
दोनों तरफ से एंट्री है, इधर से भी एंट्री है, उधर से भी। सीधा जो तुम्हारा सीधा ये वाला बढ़िया है, पीछे कोई लोग आ रहे हैं वो इधर से भी आ सकते हैं, तुम्हारा
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.